नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहे पंढरपूरला विठुरायाचं दर्शन करण्यासाठी. आपल्या प्रवासाला सुरुवात तर झालीच आहे, तर चला. खूपच छान वातावरण आहे आज, ऊन नाही आहे जास्त, त्यामुळं ड्राईव्ह करताना काहीच वाटत नाही. असं जर वातावरण राहिले तर लवकरच पंढरपूरला पोहोचू आम्ही. तर आपण बायपासनी न जाता टेंभुर्णीमधून जाणार आहोत. मंदिर बघा मित्रांनो, खूप सुंदर असं मंदिर आहे. गाडीत पेट्रोल कमी आहे, त्यामुळे पेट्रोल फुल करून पुढे जाऊया. मग काय, पेट्रोल टाकून निघालो लगेच.
तिची वाट ते हे काय टाळा.
मग काय, निघलो टेंभुर्णीमधून बाहेर आणि पुन्हा एकदा बायपासला, पुन्हा एकदा लागलो सोलापूर रोडला. छोट्याशा ब्रिज खालून राईट घ्यायचा होता, मग काय घेतला राईट आणि निघालो पंढरपूरच्या दिशेने. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण व्हिडिओला लाईक आणि शेअर करत नाही आहे, तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. पोहोचलो आपण पंढरपूरमध्ये. हे पंढरपूरचा ब्रिज आहे, पाहू शकता तुम्ही, खूपच सुंदर असा ब्रिज आहे. तर मित्रांनो, आपण फायनली मंदिर परिसरामध्ये पोहोच.
चंद्रभागेच्या तीरी, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी तो.